इंदापूर नगर परिषदच्या कर निरीक्षक श्रद्धा वळवडे कुरुंदवाड नगर परिषदेत रुजू. कुरुंदवाड नगर परिषदच्या तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांची बदली झाल्यानंतर कार्यालयीन अधीक्षक पद रिक्त आहे. इंदापूर नगर परिषदच्या कर निरीक्षक श्रद्धा वळवडे या शुक्रवारी कुरुंदवाड नगर परिषदेत रुजू झाल्या असून त्यांना कार्यालयीन अधीक्षक पद किंवा कर निरीक्षक पद मिळणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी दिली आहे.
कथित ऑडिओ संभाषण प्रकरणी तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांची बदली झाली आहे. गेल्या 2 महिन्यापासून कार्यालयीन अधीक्षक पद रिक्त आहे. यामुळे इंदापूर नगर परिषदेचे कर निरीक्षक श्रद्धा वळवडे यांना त्या ठिकाणाहून कार्यमुक्त होऊन कुरुंदवाड नगर परिषद येथे रुजू व्हावे असं पत्र इंदापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी रमेश ढगे यांनी वळवडे यांना दिले. यामुळे श्रद्धा वळवडे यांनी शुक्रवारी कुरुंदवाड नगर परिषद या ठिकाणी रुजू झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.